bhaji recipe प्रकार 1 पाहूयात. त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये एक मोठा चमचा तेल घालायचं. तेल गरम झालं की इथे मी एक मोठा कांदा असा उभा स्लाइसमध्ये चिरून घेतलाय, तो घालायचा आणि मध्यम आचेवरती कांद्याला हलका सोनेरी रंग येईपर्यंत कांदा परतून घ्यायचा. कांदा हलका सोनेरी रंग येईपर्यंत परतून झाला की आता यामध्ये काही खडे मसाले घालायचे. तर इथे मी अर्धा चमचा खसखस, 1 चमचा धणे, अर्धा इंच दालचिनी, 4 काळी मिरी, 2 हिरवी वेलची, 4 लवंगा आणि 1 तमालपत्र घेतले. आता हे खडे मसाले या कांद्यामध्ये घालायचे आणि मध्यम आचेवरती फक्त एक अर्धा मिनिटभर परतून घ्यायचे. मसाले कांद्यासोबत एक अर्धा मिनिट मध्यम आचेवरती परतून घेतले की आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचे आणि थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचे. मसाले थंड होत आहेत तोपर्यंत त्याच कढईमध्ये इथे मी अर्धी वाटी खिसलेलं खोबरं घेतलंय, ते घालायचं आणि मध्यम आचेवरती एकसारखं हलवत खोबरं हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं. तर इथे मध्यम आचेवरती खोबरं हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेतलं आहे. त्यानंतर इथे मी एक छोटा टोमॅटो चिरून घेतलाय, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, एक आल्याचा तुकडा आणि थोडीशी हिरवी कोथिंबीर घेतली आहे. आता हे सर्व साहित्य यामध्ये घालायचं आणि मंद आचेवरती भाजून घेतलेल्या खोबऱ्यासोबत एक 2 मिनिटं छान असं परतून घ्यायचं. तर इथं सर्व साहित्य मी छान असं परतून घेतलंय. आता हेही आपण जो मसाला आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला होता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आणि थंड करून यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि एकदम फाईन पेस्ट तयार करून घ्यायची. तर इथे तुम्ही बघू शकता मसाल्याची एकदम फाईन पेस्ट तयार करून घेतली आहे. आता आपण भाजी बनवून घेऊयात. त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये 4 चमचे तेल घालायचं. तेल हलकंसं गरम झालं की यामध्ये 1 चमचा लाल मिरची पावडर आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला किंवा तुमच्याजवळ जो साठवणीतला मसाला असेल तो घालायचा. आणि आता हा मसाला तेलामध्ये एक अर्धा मिनिटभर परतून घ्यायचा. तुम्ही इथे बघू शकता तेल जास्त कडकडीत गरम नाही केलं. तेल जर तुम्ही कडकडीत गरम करून घेतलं तर हे पावडर मसाले तेलामध्ये घातल्यानंतर लगेच करपून जातील. आता एक अर्धा मिनिटभर हे मसाले तेलामध्ये परतून घेतले की आता यामध्ये आपण जे मसाल्याचं वाटण तयार करून घेतलं होतं ते घालायचं. पावडर मसाले सुरुवातीला अशा पद्धतीने तेलामध्ये भाजून घेतले की भाजीला कलर खूप छान येतो. तयार वाटण तेलामध्ये घातलं की आता मध्यम आचेवरती हा मसाला छान तेल सुटेपर्यंत आणि कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचा. मसाला भाजून घेताना जर उडत असेल तर त्यावरती झाकण ठेवून मंद आचेवरती हा मसाला तुम्ही तेल सुटेपर्यंत शिजवून घेऊ शकता. तर इथे तुम्ही बघू शकता मसाला छान तेल सुटेपर्यंत भाजून झालाय. बाजूनी मसाल्याला छान असं तेल सुटले, कलरही मसाल्याचा तुम्ही पाहू शकता. आता इथे रस्सा बनवण्यासाठी मी 2 ग्लास पाणी कडकडीत गरम करून घेतले. ते गरम केलेलं पाणी या मसाल्यामध्ये घालायचं. पाणी घातल्यानंतर एकदा ही ग्रेव्ही छान पाण्यासोबत मिक्स करून घ्यायची, म्हणजे जो मसाला आपण भाजून घेतलाय तोही पाण्यासोबत एकसारखा मिक्स होईल. सर्व मसाले पाण्यासोबत छान एकसारखे मिक्स झाले की आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि मीडियम टू लो फ्लेमवरती याला एक उकळी काढून घ्यायची. रस्सा उकळतोय तोपर्यंत इथे एका भांड्यामध्ये मी 1 वाटी बेसन पीठ घेतलंय.
त्यानंतर यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद घालायची, थोडीशी लाल मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ घालायचं आणि आता हे सर्व साहित्य एकसारखं मिक्स करून घ्यायचं. सर्व साहित्य एकसारखं मिक्स करून घेतलं की आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आणि घट्टसर असं पीठ तयार करून घ्यायचं. तर लक्षात ठेवा, इथे आपण एकदम झटपट होणारी खानदेशी पद्धतीची झणझणीत शेवभाजी बनवतोय. त्यासाठी इथे आपल्याला मिश्रण हे घट्टसरच बनवायचं आहे, थोडंही सैलसर करायचं नाही. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने घट्टसर असं मिश्रण हे आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर इथे आपण घरामध्ये शेवभाजीसाठी जर शेव नसेल तर शेव न तळता एकदम वेगळ्या पद्धतीने शेव कशी पाडायची आणि भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. आणि इथे मी शेव बनवायची जी पद्धत सांगणार आहे ती एकदम वेगळी आणि एकदम सोपी आहे, अगदी कोणीही बनवू शकेल एवढी. तर इथे मिश्रण बनवून तयार झाले. मिश्रण बनवून होईपर्यंत इथं रश्श्यालाही छान उकळी आली आहे. आता गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा. त्यानंतर अशा पद्धतीचा एक झारा घ्यायचा, हाताला थोडंसं पाणी लावायचं आणि तयार केलेलं बेसन पिठाचं मिश्रण हातावरती घ्यायचं आणि अशा पद्धतीने झाऱ्यावरती थोडं थोडं पीठ चोळायचं आणि शेव पाडून घ्यायची. तुम्ही जर अशा पद्धतीने शेव पाडून घेतली तर शेव एकदम परफेक्ट पडते, भाजीमध्ये विरघळत सुद्धा नाही. आणि घरामध्ये जर भाजीला काही नसेल किंवा अचानक जर कोणी पाहुणे आले तर अशा पद्धतीने जर तुम्ही शेवभाजी बनवली तर चिकन मटनच्या चवीला सुद्धा मागे सारेल एवढी मस्त आणि अप्रतिम चवीला बनते. तर इथे तयार केलेल्या सर्व मिश्रणाची मी अशा पद्धतीने शेव पाडून घेतली आहे. तुम्ही बघूही शकता शेव किती छान तयार झाली आहे. आता ही शेव या भाजीमध्ये एकदा मिक्स करून घ्यायची आणि मीडियम टू लो फ्लेमवरती 7 ते 8 मिनटं ही शेव भाजीसोबत छान अशी शिजवून घ्यायची, म्हणजे बेसन पीठही कच्चं राहणार नाही, तेही छान शिजलं जाईल. तर इथे ही शेवभाजी एक 7 ते 8 मिनटं मध्यम आचेवरती मी छान अशी शिजवून घेतली आहे. तुम्ही याची कन्सिस्टन्सीसुद्धा पाहू शकता आणि रश्श्यावरती तर्रीही किती छान आली आहे तेही पाहू शकता. आता यामध्ये वरून थोडी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालायची आणि रश्श्यासोबत एकदा मिक्स करून घ्यायची. आणि इथे आपली मस्त झणझणीत तर्रीदार खानदेशी पद्धतीची शेवभाजी बनवून तयार झाली आहे. घरामध्ये जर भाजीला काही नसेल तर एकदम सोप्या आणि झटपट पद्धतीने ही शेवभाजी तुम्ही एकदा नक्की बनवून पहा. चवीलाही चिकन मटनला सुद्धा मागे सारेल. ही शेवभाजी मी घडीच्या चपातीसोबत सर्व केली होती. तुम्ही भाकरीसोबत सुद्धा सर्व करू शकता किंवा याच्यासोबत रोटी किंवा नानसुद्धा बनवू शकता. चवीला एकदम मस्त लागते, गरमागरम भातासोबतही भन्नाट लागते. त्यामुळे एकदा बनवून नक्की ट्राय करा आणि कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. भाजी रेसिपी प्रकार दुसरा पाहूयात. त्यासाठी गॅसवर तवा गरम करायला ठेवलाय. तवा गरम झाला की त्यामध्ये एक चमचाभर तेल घालायचं.
तेल गरम झालं की आता यामध्ये इथे मी 9 ते 10 हिरव्या मिरच्या, 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या, एक छोटी अर्धी वाटी किसलेलं खोबरं आणि एक छोटी अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहेत. आता हिरव्या मिरच्या तेलामध्ये घालायच्या आणि हलकेसे डाग पडेपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायच्या. गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा. मिरच्या हलकेसे डाग पडेपर्यंत तेलामध्ये परतून घेतले की आता यामध्ये आपण जो लसूण, शेंगदाणे आणि सुकं खोबरं घेतलं आहे ते घालायचं आणि मंद आचेवरती आता हे सर्व साहित्य छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं. खोबरं जास्त करपू द्यायचं नाही, हलकासा लालसर कलर येईपर्यंतच हे सर्व परतून घ्यायचं आहे. तरी ते तुम्ही बघू शकता सर्व साहित्य छान खरपूस असं भाजून घेतले, खोबरंही छान लालसर रंग येईपर्यंत भाजून घेतले. आता हे सर्व साहित्य एका डिशमध्ये काढून घ्यायचं आणि थंड होण्यासाठी बाजूला ठेवायचं. त्यानंतर आता एका खलबत्त्यामध्ये जे आपण लसूण, हिरवी मिरची, सुकं खोबरं आणि शेंगदाणे भाजून घेतले होते ते काढायचे आणि आता हे सर्व थोडंसं जाडसर ठेवून खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं. तुम्ही हे सर्व मिक्सरला सुद्धा वाटून घेऊ शकता. मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवायचा आणि थोडंसं जाडसर ठेवून हे वाटून घ्यायचं. पण जर तुम्ही हे सर्व अशा पद्धतीने खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घेतलं तर याच्यापासून आपण जे गावरान पद्धतीचं झणझणीत पिठलं बनवतोय त्याची चव एकदम अप्रतिम लागते. तर इथे मसालाही खलबत्त्यामध्ये जाडसर ठेवून कुटून घेतलाय. त्यानंतर गॅसवर तवा गरम करायला ठेवलाय. तवा गरम झाला की आता त्यामध्ये 3 ते 4 चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की आता यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे छान तडतडले की आता इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलाय तो घालायचा आणि त्याचसोबत 7 ते 8 कढीपत्त्याची पाने घालायची. आता कांदा मध्यम आचेवरती गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा मध्यम आचेवरती गुलाबी रंग येईपर्यंत परतून घेतला की आता यामध्ये आपण जे खलबत्त्यामध्ये जाडसर वाटण तयार करून घेतलं होतं ते तयार केलेलं वाटण घालायचं आणि यामध्ये मिरची, लसूण जे घातलं आहे त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि तेल सुटेपर्यंत हे कांद्यासोबत छान असं परतून घ्यायचं. तर इथे सर्व वाटण कच्चेपणा जाईपर्यंत आणि छान तेल सुटेपर्यंत कांद्यासोबत भाजून घेतले. त्यानंतर आता यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद घालायची आणि आता हळदही या भाजून घेतलेल्या मसाल्यासोबत एक अर्धा मिनिटभर परतून घ्यायची. हळद एक अर्धा मिनिटभर मसाल्यासोबत परतून घेतली की आता यामध्ये पाणी घालायचं. तर मी या ठिकाणी 1.5 ग्लास पाणी घालणार आहे. तुम्हाला जेवढ्या क्वांटिटीमध्ये हे पिठलं बनवायचं असेल त्यानुसार तुम्ही इथे पाणी घालू शकता. मी हे पिठलं 4 जणांसाठी बनवतीये, त्यानुसार मी यामध्ये 1.5 ग्लास पाणी घातले. पाणी घातल्यानंतर आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि आता याला उकळी काढून घ्यायची. उकळी येते तोपर्यंत आपण यामध्ये घालण्यासाठी बेसन पिठाचं मिश्रण तयार करून घेऊयात. त्यासाठी इथे एक मी भांडं घेतलंय, त्यामध्ये पोहे खायच्या चमच्याने 5 चमचे बेसन पीठ घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालून एकदम सैलसर असं गुठळ्या न होता याचं मिश्रण म्हणजे बॅटर तयार करून घ्यायचं. तुम्हीही जर पिठलं बनवताना अशा पद्धतीने बेसन पिठाचं मिश्रण म्हणजे बॅटर तयार करून घेतलं आणि त्यानंतर पिठलं बनवलं तर पिठल्यामध्ये अजिबात गुठळ्या होत नाहीत, पिठलं एकदम मस्त तयार होतं.
तर इथे तुम्ही बघू शकता थोडं थोडं पाणी घालून गुठळ्या न होता एकदम सैलसर असं बॅटर तयार करून घेतलंय. आणि इथे मी 1 ग्लास पाणी घेतलं होतं, त्यातलं अर्ध्या ग्लासपेक्षा थोडंसं जास्त पाणी मी या ठिकाणी वापरलंय. बेसन पिठाचं मिश्रण म्हणजे बॅटर तयार करून होईपर्यंत आपण जे पिठलं बनवण्यासाठी आदान ठेवलं होतं त्यालाही उकळी आली आहे. आता जे बॅटर आपण तयार करून घेतलंय ते बॅटर यामध्ये घालायचं. तर हे तयार केलेलं बेसन पिठाचं बॅटर यामध्ये घालताना तुम्हाला एकसारखं हलवत राहायची काहीही गरज नाहीये. हे सर्व बॅटर एकदम घातल्यानंतर तुम्ही हे मिक्स करून घेतलं तरी चालेल. जसं की मी तुम्हाला आधी सांगितलं, अशा पद्धतीने जर बेसन पिठाचं मिश्रण तयार करून तुम्ही यामध्ये घातलं तर याच्या अजिबात गुठळ्या होणार नाहीत. बेसन पिठाचं मिश्रण घातल्यानंतर तुम्ही अशा पद्धतीने हे एकसारखं मिक्स करून घेऊ शकता. आणि मिक्स करून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता यामध्ये अजिबात गुठळ्या तयार झाल्या नाहीयेत. तर इथे मी छान एकसारखं हे बेसन पीठ मिक्स करून घेतलंय आणि थोडंसं तुम्ही बघू शकता हे घट्टसरही व्हायला लागले. आता गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा आणि यावरती झाकण ठेवून हे पिठलं 8 ते 9 मिनटं मीडियम टू लो फ्लेमवरती छान असं शिजवून घ्यायचं. म्हणजे आपण यामध्ये जे बेसन पीठ घातलंय तेही शिजलं जाईल. पिठलं शिजवून घेताना ते अधूनमधून झाकण काढून चेक करायचं आणि मिक्सही करून घ्यायचं, म्हणजे ते खाली लागणार नाही. तर इथे तुम्ही बघू शकता झाकण ठेवून अधूनमधून चेक करत हे पिठलं मी 7 ते 8 मिनटं मीडियम टू लो फ्लेमवरती छान असं शिजवून घेतलंय. आता झाकण काढायचं आणि हे पिठलं छान एकसारखं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही या पिठल्याची कन्सिस्टन्सीही पाहू शकता, मस्त घट्टसर असं तयार झालंय. आता यामध्ये वरून थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घातल्यानंतर आता पुन्हा हे एकसारखं मिक्स करून घ्यायचं. गॅस बंद करायचा आणि आपलं मस्त झणझणीत गावरान पद्धतीचं पिठलं तयार आहे. हे पिठलं मी गरमागरम भाकरी आणि गरमागरम भातासोबत सर्व केलं होतं. त्याचसोबत कैरीची चटणीसुद्धा होती. कैरीच्या चटणीची जर रेसिपी हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिली आहे, तिथे क्लिक करून तुम्ही पाहू शकता. आणि घरामध्ये जर भाजीला काही नसेल तर एकदा हे माझ्या पद्धतीने गावरान झणझणीत पिठलं नक्की बनवून पहा आणि कसं वाटलं ते मला कमेंट करून नक्की सांगा. भाजी रेसिपी प्रकार 3 पाहूयात. त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये 3 चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की आता त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे छान तडतडले की इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलाय, तो कांदा यामध्ये घालायचा. आता हा कांदा तेलामध्ये मध्यम आचेवरती गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा गुलाबी होईपर्यंतच परतायचा, जास्त लालसर होऊ द्यायचा नाही किंवा करपू द्यायचा नाही. तर इथे कांदा गुलाबी होईपर्यंत परतून घेतला आहे. त्यानंतर आता यामध्ये काही पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल मिरची पावडर, ही मिरची पावडर मी कलरसाठी घातली आहे. आणि तिखटासाठी 1.5 चमचे कांदा लसूण मसाला किंवा तुमच्याजवळ जो साठवणीतला मसाला असेल तो घालायचा. आणि आता हे मसाले पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि छान तेल सुटेपर्यंत मध्यम आचेवरती परतून घ्यायचे.
तर इथे सर्व मसाले छान तेल सुटेपर्यंत परतून घेतले आहेत. त्यानंतर आता यामध्ये इथे मी 3 चमचे मसूरची डाळ 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे. ही धुतलेली डाळ यामध्ये घालायची. तुम्ही या ठिकाणी मसूर डाळीच्या ऐवजी मुगाची डाळ, चणा डाळही वापरू शकता. पण या ठिकाणी जर तुम्ही चणा डाळ वापरणार असाल तर डाळ अर्धा तास पाण्यामध्ये भिजवून घ्यायची. आता डाळ ही मसाल्यासोबत मध्यम आचेवरती 1-2 मिनिटं परतून घ्यायची. डाळ मसाल्यासोबत 1-2 मिनिटं परतून घेतली की आता यामध्ये पाणी घालायचं. तर तुम्हाला जेवढी रस्सा भाजी जेवढ्या लोकांसाठी बनवायची असेल त्याप्रमाणे यामध्ये पाणी घालू शकता. मी 4 लोकांसाठी बनवणार आहे, त्यासाठी यामध्ये 2.5 ग्लास पाणी घातले. त्यानंतर आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि हाय फ्लेमवरती याला एक उकळी काढून घ्यायची. तर इथे हाय फ्लेमवरती एक उकळी काढून घेतली आहे. आता यामध्ये 4 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं. शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर आता ही डाळ एकदा एकसारखी मिक्स करून घ्यायची आणि मंद आचेवरती छान शिजवून घ्यायची. तर इथे एक 10 ते 15 मिनटं मीडियम टू लो फ्लेमवरती हा डाळ कांदा मी शिजवून घेतला आणि तुम्ही बघू शकता या डाळ कांद्याला वरती तर्रीही किती मस्त आली आहे. त्याचप्रमाणे घरामध्ये जर भाजीला काही नसेल तर एकदम कमी साहित्यात कमी मसाल्यांचा वापर करून आणि एकदम झटपट तयार होणारी ही भाजी आहे आणि चवीला एकदम अप्रतिम आणि भन्नाट लागते. हा मसूरच्या डाळीचा डाळ कांदा मी चपातीसोबत सर्व केला होता. तुम्ही भाकरीसोबत सुद्धा सर्व करू शकता. गरमागरम भातासोबतही अगदी अप्रतिम लागतो. सोबतच खमंग कुरकुरीत लसणाची चटणी आहे. व्हिडिओ पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथे क्लिक करून पाहू शकता. भाजी रेसिपी प्रकार 4 पाहूयात. त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये पोहे खायच्या चमच्यानी 2 चमचे धणे घालायचे आणि मंद आचेवरती धणे छान खरपूस असे सुगंध सुटेपर्यंत भाजून घ्यायचे. तर इथे धणे छान खरपूस असे भाजून झाले आहेत, अगदी घरभर याचा सुगंध पसरलाय. आता हे धणे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. त्यानंतर त्याच कढईमध्ये 1 चमचाभर तेल घालायचं. तेल गरम झालं की इथे मी पाववाटी सुकं खोबरं चिरून घेतलंय, ते खोबरं यामध्ये घालायचं आणि खोबरंही मंद आचेवरती तेलामध्ये लालसर रंग होईपर्यंत भाजून घ्यायचं. तर इथे खोबरंही लालसर रंग येईपर्यंत मंद आचेवरती मी भाजून घेतलंय. आता हे भाजून घेतलेलं खोबरंसुद्धा आपण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये धणे काढून घेतले आहेत त्यामध्येच काढून घेऊयात. खोबरं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं की आता त्याच कढईमध्ये जे थोडंसं तेल शिल्लक आहे त्यामध्ये इथे मी एक मोठा कांदा असा उभा चिरून घेतलाय, तो घालायचा आणि आता मंद आचेवरती कांदाही लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. कांदा भाजून घेताना गॅसचा फ्लेम कुठेही मीडियम किंवा हाय करायचा नाही, मंद आचेवरतीच हा कांदा छान सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता कांदा हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून झालाय. त्यानंतर आता यामध्ये 2 हिरव्या मिरच्या, 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि इथे मी 4 छोटे छोटे आल्याचे तुकडे घेतले आहेत ते घालायचे. आणि आता गॅसचा फ्लेम मीडियम करायचा आणि कांद्यासोबत हे सर्व साहित्य एकसारखं हलवत एक 2 ते 3 मिनिटं भाजून घ्यायचं.
तर इथे सर्व साहित्य कांद्यासोबत मी एक 2 ते 3 मिनटं भाजून घेतलंय आणि तुम्ही या ठिकाणी कांद्याचा कलरसुद्धा पाहू शकता. असा कलर येईपर्यंतच कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता हे सर्व साहित्यसुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं की पूर्णपणे थंड करायचं आणि थोडंसं पाणी घालून मिक्सरला वाटून एकदम बारीक पेस्ट तयार करून घ्यायची. तर इथे सर्व भाजून घेतलेला मसाला थंड करून थोडंसं पाणी घालून मिक्सरला वाटून एकदम बारीक पेस्ट तयार करून घेतली आहे. त्यानंतर गॅस चालू करायचा आणि त्याच कढईमध्ये 4 चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की आता त्यामध्येच आपण जे वाटण तयार करून घेतलं आहे ते सर्व वाटण घालायचं आणि मीडियम टू लो फ्लेमवरती हे वाटण छान तेल सुटेपर्यंत आणि कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं. तर इथे सर्व वाटण मी छान तेल सुटेपर्यंत आणि कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेतलं आहे. त्यानंतर आता यामध्ये काही पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये पाव चमचा हळद, 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, ही लाल मिरची पावडर मी कलरसाठी वापरली आहे. त्यानंतर 1 चमचा गरम मसाला घालायचा आणि एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला किंवा तुमच्याजवळ जो साठवणीतला मसाला असेल तो मसाला यामध्ये घालायचा. आणि आता पुन्हा हे सर्व या पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि मसाल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. मसाला भाजून घेत असताना जर कढईला खाली चिटकत असेल तर तुम्ही यामध्ये 1 ते 2 चमचे पाणी घालून मसाला भाजून घेऊ शकता. तर इथे मसाला छान तेल सुटेपर्यंत मी भाजून घेतला. आता यामध्ये पाणी घालायचं. तर इथे पाणी घालताना गरम पाणी घालायचं आहे, थंड पाणी घालायचं नाही. त्यासाठी मसाला भाजून घेत असतानाच मी बाजूच्या गॅसवरती 2 ग्लास पाणी गरम करायला ठेवलं होतं. आता हे गरम केलेलं पाणी यामध्ये घातलं की पाण्यासोबत मसाला एकदा मिक्स करून घ्यायचा. यामध्ये गरम पाणी घातलं की या भाजीला तर्री खूप छान येते, त्यामुळे शक्यतो गरम पाण्याचाच वापर करा. मसाला पाण्यासोबत एकसारखा मिक्स करून घेतला की आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि मध्यम आचेवरती याला एक उकळी काढून घ्यायची. आमटीला उकळी येते तोपर्यंत आपण दुसरं बॅटर तयार करून घेऊयात. त्यासाठी इथे मी एक बाउल घेतलाय. आता यामध्ये अर्धी वाटी बेसन पीठ घ्यायचं. चमच्याने घ्यायचे असेल तर 8 चमचे बेसन पीठ या ठिकाणी घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये इथे मी एक छोटा चमचा ओवा घेतलाय, तो हातावरती घ्यायचा आणि अशा पद्धतीने क्रश करून या बेसन पिठामध्ये घालायचा. त्याचसोबत यामध्ये पाव चमचा जिरे, पाव चमचा हळद, त्यानंतर इथे मी 1 चमचा लसूण, आलं आणि कोथिंबीर खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घेतली आहे, ती पेस्ट घालायची, चवीनुसार मीठ घालायचं. आता हे सर्व साहित्य एकदा चमच्याने एकसारखं मिक्स करून घ्यायचं. सर्व साहित्य मिक्स करून घेतलं की आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आणि आपण नेहमी भजी बनवण्यासाठी जसं बॅटर तयार करतो ना, अगदी तसंच बॅटर तयार करून घ्यायचं.
तर इथे लागेल असं थोडं थोडं पाणी घालून तुम्ही बघू शकता भजी बनवण्यासाठी आपण जसं पीठ तयार करतो तसं पीठ तयार करून घेतलंय. पीठ तयार करून होईपर्यंत आमटीलाही छान उकळी आली आहे. आता या पिठाचे वडे आपण या आमटीमध्ये सोडणार आहोत. त्यासाठी सुरुवातीला काय करायचं तर गॅसचा फ्लेम हाय करायचा. गॅसचा फ्लेम मीडियम किंवा लो ठेवून यामध्ये या पिठाचे वडे सोडायचे नाहीत. तर इथे मी गॅसचा फ्लेम हाय करून घेतलाय. आता यामध्ये आपण जे बॅटर तयार करून घेतलं होतं त्याचे मी व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे छोटे छोटे वडे या आमटीमध्ये सोडायचे. आपण जसे भजी बनवतो ना अगदी त्याच पद्धतीने, पण आकाराला एकदम छोटे छोटे वडे या पद्धतीने या आमटीमध्ये सोडायचे. तर इथे मी बनवून घेतलेल्या सर्व पिठाचे वडे छोट्या छोट्या आकारामध्ये या आमटीमध्ये सोडून घेतले आहेत. वडे आमटीमध्ये सोडले की आता गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा. कढईवरती झाकण ठेवायचं आणि फक्त 5 मिनटं मीडियम टू लो फ्लेमवरती ही आमटी उकळवून घ्यायची. तर इथे मीडियम टू लो फ्लेमवरती ही आमटी फक्त 5 ते 6 मिनटं मी उकळवून घेतली आहे. तुम्ही बघू शकता आपण यामध्ये जे वडे सोडले होते ते वरती तरंगायला लागलेत. याचा अर्थ हे वडेसुद्धा आतूनही छान शिजले गेले आहेत. आणि घरामध्ये काहीही नसताना अगदी 10 ते 15 मिनिटात ही डुबुक वड्यांची आमटी बनवून तयार झाली आहे. ही आमटी चवीला एकदम मस्त लागते आणि घरामध्ये जर भाजीला काहीच नसेल आणि काहीतरी चमचमीत झणझणीत खायचं असेल तर ही डुबुक वड्यांची आमटी एकदा नक्की बनवून पहा. अगदी नॉनव्हेजला सुद्धा मागे सारेल एवढी चवीला भन्नाट बनते. गॅस बंद करायचा, वरून थोडी हिरवी कोथिंबीर घालायची आणि या रश्श्यामध्ये मिक्स करून घ्यायची. ही डुबुक वड्यांची आमटी तुम्ही गरमागरम भाकरी, गरमागरम चपाती आणि भातासोबत सुद्धा सर्व करू शकता. तर ही भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तर घरामध्ये भाजीला काहीही नसताना काय भाज्या बनवायच्या हे भाजीचे चारही प्रकार इथे मी शेअर केले आहेत. तुम्हाला जर हा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या Sarita's Kitchen Marathila subscribe नक्की करा. धन्यवाद.